मागील अनेक महिने अनुकंपा आणि वारसा हक्काच्या नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्यांना आणि निवृत्ती कर्मचाऱ्यांना 180 कोटींची प्रलंबित देणी देण्यास ठाणे महापालिकेने सुरुवात केली आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाकडून सुरू असलेल्या जनसंवाद मोहिमेच्या माध्यमातून अनेक प्रलंबित मागण्या तडीस जात असल्याचं बघायला मिळत आहे. ठाणेकरांचं प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना शिंदे गटाने जनसंवाद मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेला एक महिना पूर्ण झाला. माजी महापौर अशोक वैती यांच्या मार्गदर्शनाखाली जनसंवाद मोहीम राबवली जात आहे. आज पालिका प्रशासन, ज्येष्ठ नेत्या अनिता शिंदे, विलास सामंत, मनोहर गाढवे यांच्या उपस्थितीत महापालिका अधिकारी नागरिकांच्या समोरासमोर येऊन आपल्या अडचणी सोडवत आहेत. आतापर्यंत हजारो नागरिकांना आणि संघटनांना या जनसंवाद उपक्रमामुळे न्याय मिळाला आहे.
जे 34 कर्मचारी होते, अनेक दिवसापासून त्यांचे कायमस्वरूपीची ऑर्डर मिळाली नव्हती. या संदर्भात आम्ही शिंदेसाहेब, आपले आपले मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांना सांगितलं आणि तशा प्रकारचं त्यांनी आयुक्तांना फोन केले. त्यांचा पाठपुरावा देखील आम्ही केला आणि आज पाठपुरावा केल्यानंतर त्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर 2 दिवसापूर्वी मिळाली. खऱ्या अर्थाने सेवा जी आपण करतोय त्याच्यामध्ये त्यांना आनंद मिळाला, तो समाधान आहे आमचा. समस्या, सेवा आणि समाधान ह्या आपण ह्याच्याखाली काम करतोय. आणि त्यानंतर काही देणी होती महापालिकेची, जे कर्मचारी होते सेवानिवृत्त, त्यांची देणी 180 कोटीची देणी ह्या 2-3 दिवसापासून सुरू केली. त्या संदर्भातला देखील प्रश्न आमच्या ह्या दरबारामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेब सभागृह ह्या दरबारात आला होता, तो देखील प्रश्न आपण सोडवलेला आहे.
दिघे साहेबांची जी प्रथा चालू केली होती ती मी पुढे चालवली, ती ती तुम्ही पुढे चालू ठेवा, कारण आज ते महाराष्ट्राचे एक जबाबदार नेते, शिवसेनेचे जबाबदार नेते म्हणून काम करतात आहेत. आणि उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये नागरिकांचे प्रश्न सुटावेत अशा सूचना दिल्यानंतर, ठाण्यामध्ये देखील आम्हाला सूचना दिल्यानंतर आज आम्ही मंगळवारी आनंदाश्रम आणि गुरुवारी महानगरपालिकेच्या संबंधित प्रश्न घेऊन या ठिकाणी बसलो आहोत. अशोक वैती साहेब, आम्ही ही सर्व टीम या ठिकाणी कार्यरत आहे.
ते आमच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्यांना पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि ठाणेकरांना जास्तीत जास्त सेवा कशी करता येईल हे आम्ही बघतो आहोत की शिवसेनेच्या माध्यमातून ज्या वेळेला आम्ही लोकांची कामं करतो त्यावेळेला लोकांच्या चेहऱ्यावर असलेला आनंद आणि इथे जवळजवळ 99% कामं की आपण सगळ्यांनी पाहिलीत, पुरे होत आहेत, पुरी होत आहेत.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.